दोन पुजारी जेव्हा या पंढरीनाथाच्या तळघरामध्ये असणाऱ्या मूर्तीजवळ आले, प्रल्हाद शास्त्री येतात, बघतायत, पूजेकरता मी आलेलो आहे, तर कसला तरी आवाज येतोय. कसला आवाज येतोय म्हणजे या तळघरात पंढरीनाथाशिवाय दुसरा आहे कोण? प्रल्हाद शास्त्रींनी देवाच्या पूजेकरता आणलेलं ताट खाली ठेवलं आणि म्हणले, कसला तरी आवाज येतोय, पाहावं, कसला तरी आवाज येतोय. प्रल्हाद शास्त्री बघतायत, आवाज येतोय कुठून, आवाज येतोय कुठून? तरी बारीक पाहिल्यानंतर देवाचं तोंड हलत होतं. प्रल्हाद शास्त्री कान लावतात, देवा काय बोलता, देवा काय बोलता? तेव्हा देवाच्या मुखातून ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. प्रल्हाद शास्त्री दुसऱ्या बडव्याला सांगतात, अहो अहो बघा, देवाच्या मुखातून ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या नामाचा उद्घोष अशा प्रकारचा निघतोय. दोन्ही पुजारी बघतात, खरं काय, खरं काय? ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आणि दोन्ही पुजाऱ्यांना पाहिलं की देव स्वतः ज्ञानोबाराय तुकोबारायांचं भजन करतात. प्रल्हाद शास्त्रीने देवाला सांगितलं, देवा देवा उठा, आता आपल्याला पूजेची वेळ झाली, आपलं संकट टळलं. आणि प्रल्हाद शास्त्रींनी देवाला उठण्याकरता प्रार्थना केली, देवाची मूर्ती उचलली. प्रल्हाद शास्त्रींनी देवाची मूर्ती उचलल्यावरती देव स्वतः विटेवरती उठून उभे राहिले. आणि प्रल्हाद शास्त्रींना खूप अशा प्रकारची अपराधीपणाची भावना निर्माण झाली. प्रल्हाद शास्त्रींनी सांगितलं, देवा माझा नाविलाज होता, माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता, म्हणून तुम्हाला मला मंदिराच्या तळघरामध्ये लपवावं लागलं. देवाला पुन्हा होतं त्या ठिकाणी विटेवरती अशा प्रकारचं उभा केलं. प्रल्हाद शास्त्रीने आपल्या हातामध्ये आरती घेतली आणि प्रल्हाद शास्त्री देवाची आरती करायला लागले. ओवाळू आरती माझ्या कृष्ण सभागिया, हे पंढरीनाथा मला माफ करा, मी तुमची आरती करतो. देवाची आरती केली, देवाची पूजा केली आणि प्रल्हाद शास्त्रींनी पुजाऱ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. आणि तिथून पुढं प्रल्हाद शास्त्रींच्या मुखात देवाचा असणारा मंत्र ज्ञानोबा तुकाराम हा अखंड मंत्र प्रल्हाद शास्त्रींच्या मुखात, पुजाऱ्यांच्या मुखात, आणि तिथून पुढं आपल्यापर्यंत तो मंत्र, देवाचा मंत्र कोणता असेल, पांडुरंगाचा जर मंत्र कोणता असेल तर पांडुरंगाचा मंत्र आहे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.